नमस्कार मंडळी, कसे आहात? माझी सकाळी सकाळी देवपूजा वगैरे सगळं आवरून झालेली आहे. आता नाश्त्याची तयारी चालू आहे. मुलाला टिफिनला पण तेच देणार आणि आम्ही पण तेच खाणार आहे. आज बघा कसं वातावरण झालेलं आहे, म्हणजे ऊन इकडं ढग पण आहेत आणि इकडं ऊन पण आहे. आणि मी आज मुलाच्या डब्याला काय बनवणार आहे आणि तोच आम्ही नाश्ता पण करणार आहोत. तर मग मी आज काय बनवते ते मी तुमच्याशी शेअर करते. चला तर मग. तर मी आज बनवणार आहे आलू पराठा. मुलाला खूप आवडतो आणि मी चार बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ घातलेलं आहे आणि राई, जिरे आणि कढीपत्ता, कोथिंबीरची फोडणी दिलेली आहे. अगदी दहा मिनिटात तयार होणारा हा आलू पराठा आहे. चला तर मग मी दाखवते. चला तर मग आता मी आलू पराठा बनवत आहे आणि मी माझ्या पद्धतीचं बनवते. बघा तुम्हाला कसं, तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल, मुलांना पण आवडेल. माझ्या मुलाला पण खूप आवडतो, मुलीला आवडतो, आम्हाला सगळ्यांना आवडतो घरामध्ये. याच्यामध्ये मी सारण टाकलेलं आहे, असं पसरवते. असं केल्यामुळे कसं तो पराठा फुटला नाही जात आणि ही सगळी सगळ्या बाजूनी छान स्प्रेड होतो. दुसरी पोळी. चल आता मी पटापट बनवते आणि दाखवते. तवा मस्त गरम झालेला आहे. पराठा आपण याच्यावर टाकू. दुसरा पण बनवून घेते. मस्त असं तेल सोडायचं. असं टम्म फुगतोय. बघा कसं असं खरपूस मस्त कलर आलाय त्याला आणि अशाच कलरचा पराठा माझ्या मुलाला आवडतो.
मस्त असा खरपूस पराठा झालेला आहे. आणि हे माझ्या मम्मीनी मला कैरीचं तक्कू दिलेलं आहे. आता तुमच्या इकडे काय बोलतात काय माहिती, आमच्या इकडे ह्याला कैरीचं तक्कू बोलतात. त्याच्याबरोबर हा पराठा खूप टेस्टी लागतो. हा माझ्या मी मुलीला आता पहिला देते. चला माझी मुलगी आता टेस्ट करून दाखवेल, म्हणजे बोलेल की कसा झालाय पराठा. कसं झालं बेटा?
खूपच छान, खूपच मस्त मम्मा, एक नंबर.
मस्त आम्ही पराठे वगैरे खाऊन झालं, दुपारी जेवण वगैरे झाले आमचे. आणि त्याच्यानंतर मी मुलाच्या स्कूलमध्ये गेलेली, मग काही मला व्हिडिओ वगैरे काही शूट करायला नाही जमलं, मग थोडासा आराम केला. आणि आत्ता संध्याकाळचा मी चहा ठेवला आहे. मस्त आराम करून उठले आणि आता चहा ठेवला आहे. आता मस्त चहा घेते. संध्याकाळचा माझा चहा वगैरे घेऊन झालेला आहे. आणि उद्या आमच्या इकडे थोडंसं पाणी वगैरे येणार नाही आणि आता पाणी आलं होतं, मी ते पाणी वगैरे सगळं घासून वगैरे भरून घेतलेलं आहे. आणि मी जे डीमार्टहून प्रॉडक्ट्स आणले होते ते मी यूज केले, ते खूप खूप म्हणजे खूपच छान आहेत आणि त्याचा रिझल्ट पण एकदम भारी आहे. मी जेव्हा गावाहून आली होती तेव्हा माझी स्किन खूप अशी टँग झालेली होती आणि माझ्या बहिणीने जी मला सजेस्ट केलेली होती क्रीम ती मी यूज केली आहे. आणि तुम्हाला पण मला असं वाटलं का मला जसा रिझल्ट आला आहे, माझ्या भरपूर मैत्रिणी पण गावावरून वगैरे आल्या असतील, त्यांची पण स्किन गावाला कसं थोडीशी अशी टँग होते, टँग वगैरे झालेली असेल तर मग मी बोलले चला मी जे यूज केलं आहे ते तुमच्याशी मी शेअर करेल आणि तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही नक्की ते ट्राय करून बघा. मी असं कोणावर जबरदस्ती वगैरे काही करत नाही आहे. मला खूप छान रिझल्ट आला, मला असं वाटलं का मी तुमच्याशी हे शेअर करावं म्हणून मी थोडंसं तुमच्याशी शेअर करते. आणि मी काही प्रॉडक्ट्स ऑनलाईन पण मागवलेले आहे, त्याचा पण रिझल्ट खूप छान आहे. आणि चला मी तुमच्याशी शेअर करते मी कुठलं कुठलं प्रॉडक्ट यूज केला आणि मला फक्त तीन दिवसामध्ये रिझल्ट खूप छान आलेला आहे. आणि तुम्ही माझे ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये माझी स्किन बघू शकता आणि आत्ताची स्किन बघू शकता. बघा, चला मी दाखवते तुम्हाला मी कुठलं प्रोडक्ट्स यूज केलं ते. मी मॉलमधून आणलेले म्हणजे डीमार्टमधून आणलेले पाच सहा प्रोडक्ट आहेत. आणि पहिला प्रोडक्ट आहे हिमालयाचा टॅन रिमूव्हल फेस स्क्रब आहे हा. आणि ह्याच्याने खूप छान रिझल्ट येतो. ज्यांना म्हणजे ज्यांचा चेहरा खूप टॅन झालेला आहे, गावावरून वगैरे आला असणार, तर मग आठवड्यातून तीन वेळा यूज करायचा आणि ते पण एज एजनुसार.
ज्यांचं एज जास्त आहे त्यांनी तीन किंवा चार वेळा वीकमध्ये केलं तरी चालतं आणि ज्यांना थोडंसं नॉर्मल असेल त्यांनी तर तीन वेळा हे स्क्रब केलंच पाहिजे. कारण मी तीनच दिवस झाले यूज करते. बघा तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती ग्लो वगैरे कसा आला आहे ते तुम्ही बघू शकता. आणि आता हे दुसरं आहे मामाअर्थचं व्हिटॅमिन सी कोल्ड क्रीम आहे. हे मी डेली यूज करते, आलं तसं लावते आणि ह्याच्या ह्याचा पण खूप छान रिझल्ट आहे. तुम्ही हे पण यूज करू शकता, तुमच्या ह्याच्यावर आहे. तुम्हाला म्हणजे यूज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. माझी अशी जबरदस्ती वगैरे काही नाही आहे. मला छान रिझल्ट आला म्हणून मी तुमच्याशी शेअर करायचं बोलले. चला मी बोलले आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण मी थोडंसं शेअर करेल मला कसा रिझल्ट आला आहे ते. तुम्ही बघा, तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही शेअर करा, बघू शकता तुम्ही. आणि हे जॉयचं सनस्क्रीन आहे, हे लोशन आहे, ब्राईटनिंगचं पण आहे ह्याच्यामध्ये, हे तुम्ही लावू शकता. ह्याच्याने पण खूप छान रिझल्ट येतोय. हे बघा, हे पण तुम्ही यूज करा आणि बघा तुम्हाला कसा रिझल्ट येतो. मला तर खूप छान आलेला आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. आणि तिसरं प्रोडक्ट आहे हे पॉन्ड्सचं हायड्रॉनिक, सॉरी चौथा. हे बघा, मी हा पण यूज करते, ह्याचा पण खूप छान रिझल्ट आहे. आणि काल मी ऑनलाईन एक मागवलेलं आहे मामाअर्थचं ऑनियन हेअर ऑइल आहे हे. कारण लेडीजला खूप म्हणजे हार्मोनलचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे केस गळती वगैरे खूप होते आणि गावावरून आल्यामुळे पाणी चेंज झालं, त्याच्यामुळे पण माझे केस खूप गळत होते. मी बोलले चला भरपूर लोक ट्राय करताय, आपण पण ट्राय करू. मस्त एक दोन वेळा लावलं आहे, म्हणजे रिझल्ट असं वगैरे छान येत वाटतोय मला, असं म्हणजे थोडासा फरक वाटतोय. तुम्हाला बघा कसं वाटतं ते. हे बघा, ही आहे ती. मी छोटंसं मागे मागवलं आहे, मोठं नाही आहे, एकदम छोटं आहे, टू हंड्रेड रुपीजचं आहे वाटतं. आणि ही फेशियल किट आहे, ही तर काही यूज नाही केली अजून, पण मी ही यूज करणार आहे. आणि जेव्हा मी यूज करेल तेव्हा मी तुमच्याशी शेअर करेल ह्याचा म्हणजे इफेक्ट काय होतो काय नाही चेहऱ्यावर. चला तर मग मी अशा प्रकारे हे ऑनलाईन मागवली होती, ते तुमच्याशी शेअर करावं असं बोलले, कारण मला खूप छान रिझल्ट आला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला बघा, तुम्ही पण यूज करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवा तुम्हाला कसं रिझल्ट आला आहे ते. चला तर मग हा माझा आजचा छोटासा व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.